आगळगाव व परिसरातील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर संजय मारुती चव्हाण यांचे काल सकाळी वयाच्या 58व्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. डॉक्टर संजय चव्हाण हे नावाजलेले डॉक्टर होते. अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे आणि सर्वांना सहकार्य करणाऱ्या डॉक्टर चव्हाण यांच्या निधनाने वैद्यकीय क्षेत्रात शोककळा पसरली आहे. आगळगाव सारख्या एका लहान गावात त्यांनी दवाखाना सुरू केला होता. त्यांच्याकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर त्याचबरोबर अनेक लांबच्या ठिकाणाहून रुग्ण त्यांच्याकडे उपचारासाठी येत होते. जिल्ह्यासह परिसरात त्यांचा वैद्यकीय कामाची ख्याती होती. प्रत्येक सामाजिक कार्यात डॉक्टर संजय चव्हाण हे अग्रस्थानी होते. दानशूर व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. रक्षा विसर्जन उद्या मंगळवारी सकाळी 9 वाजता श्री क्लिनिक, आगळगाव रोड इथे होणार आहे.